माननीय भारत निवडणूक आयोगाने जाहीर केल्यानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्या दोन लोकसभा मतदारसंघ आहेत, 47 कोल्हापूर आणि 48 हातकणंगले. या दोन्ही लोकसभा मतदारसंघांचा निवडणूक आहे ती तिसऱ्या टप्प्यामध्ये होणार आहे. या निवडणुकीमध्ये अधिसूचना 12 एप्रिल 2024 रोजी जाहीर केली जाईल. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 19 एप्रिल 2024 राहील. उमेदवार अर्जाची छाननी आहे ती 20 एप्रिल 2024 रोजी केली जाईल. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आहे ती 22 एप्रिल 2024पर्यंत राहील. मतदानाचा दिनांक हा 7 मे 2024 आहे आणि मतमोजणीचा दिनांक हा 4 जून 2024 आहे. 12 एप्रिल ते 19 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये नामनिर्देशनपत्र उमेदवारांना कार्यालयीन वेळेमध्ये सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेमध्ये दाखल करता येतील. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी येताना उमेदवारांना रिटर्निंग ऑफिसर, निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयाच्या 100 मीटर परिसरामध्ये फक्त 3 वाहनं आणता येतील आणि उमेदवारासहित 5 लोकांना, 5 व्यक्तींना नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी प्रवेश देण्यात येईल. या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये 13 एप्रिल, 14 एप्रिल शनिवार आणि रविवार असल्यामुळे आणि 17 एप्रिल रामनवमी असल्यामुळे सार्वजनिक सुट्टी आहे, तर या दिवशी नामनिर्देशनपत्र स्वीकारण्यात येणार नाहीत. कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर जिल्ह्यामध्ये 31,58,513 मतदार आहेत. या मतदारांमध्ये दिव्यांग मतदार 25,911 आहेत आणि 85 वर्ष वयाच्या वरचे 40,053 मतदार आहेत. तर दिव्यांग मतदार आणि 85 वर्ष वयाच्या वरच्या मतदारांना होम वोटिंगची फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्यासाठी जो फॉर्म 12D आहे तो BLOच्या माध्यमातून अधिसूचना जाहीर झाल्यानंतर मतदारांपर्यंत पोहोचवला जाणार आहे. यासोबतच जिल्ह्यामध्ये 3359 मतदान केंद्र आणि 9 सहाय्यकारी मतदान केंद्र, ऑक्झिलरी पोलिंग स्टेशन यांचा प्रस्ताव आपण आयोगाला पाठवलेला आहे. तर या सर्व मतदान केंद्रावरती ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी, इलेक्ट्रिसिटी, शौचालय, पिण्याच्या पाण्याची सुविधा आणि मतदारांना मतदानासाठी चांगल्या पद्धतीची सुविधा देण्याचा प्रशासनाकडून प्रयत्न केला जाईल. त्या अनुषंगाने तयारी झाली आहे. जिल्ह्यामध्ये काल निवडणूक आयोगाकडून निवडणूक जाहीर केल्यानंतर तात्काळ प्रभावाने आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. तर आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने काय करावं, काय करू नये आणि त्याबाबतच्या सूचना आजच सकाळी राजकीय पक्षांची बैठक घेऊन त्यांना देण्यात आलेल्या आहेत आणि याबाबतचा जो कक्ष तयार केलेला आहे त्या कक्षाकडूनही याबाबतच्या सर्व सूचनांची अंमलबजावणी होत आहे याची खात्री केली जाईल. जिल्ह्यामध्ये एकूण 85 फ्लाईंग स्क्वॉडची पथकं आपण स्थापन केलेली आहेत. एकूण 44 व्हिडिओ सर्वेलन्स टीम्स VST आपण स्थापन केलेले आहेत आणि व्हिडिओ व्ह्यूइंग टीम एकूण 21 पथकं आपण स्थापन केलेली आहेत. हे कालपासून ॲक्टिव्ह झालेले आहेत.
जिल्ह्यामध्ये 39 ठिकाणी SSTचे 112 पथकं आपण नोटिफिकेशन नंतर ॲक्टिव्ह करणार आहे. त्याबाबतचे कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण आपलं झालेलं आहे. तर यावर्षी निवडणुकीच्या दरम्यान मतदारांसाठी एक 2-3 ॲप्लिकेशन आहेत, ते त्याबाबत वापरण्याबाबत मी आपल्या माध्यमातून आवाहन करेन. सी विजिलचं जे ॲप्लिकेशन आहे, सी विजिल ॲप्लिकेशनवरती मतदारांना जर कोणतीही तक्रार करायची असेल किंवा आचारसंहिता भंगाच्या अनुषंगाने कुठली माहिती द्यायची असेल तर त्यांना माहिती देता येईल. आणि सी विजिल ॲप्लिकेशनवरती तशी तक्रार आल्यानंतर किंवा माहिती आल्यानंतर 100 मिनिटामध्ये त्यावरती कार्यवाही करून तक्रारदाराला कळवण्याची कार्यवाही आणि तसं नियोजन सर्व टीमच्या माध्यमातून प्रशासनाने केलेलं आहे. त्यासोबत national grievance service portal NGSP ही एक पोर्टल आहे. त्या पोर्टलवरती सुद्धा मतदारांना जर काय आपल्या मतदान कार्डबाबत किंवा इतर कोणत्या तक्रार करायच्या असेल तर तक्रारी करता येतील. त्याबाबतही 24 तासामध्ये कार्यवाही करून मतदारांना किंवा तक्रारदारांना आपण कळवू. यासोबतच एनकोर नावाचं ॲप्लिकेशन, सुविधा नावाचं ॲप्लिकेशन, हे ॲप्लिकेशन उमेदवारांना नामनिर्देशन पत्र दाखल करणं, वेगवेगळ्या परवानग्या घेणं आणि जी काही नामनिर्देशन पत्रावरती कार्यवाही आहे परवानग्या देण्याच्या अनुषंगाने ARO, ARO, RO लेवलला जी कार्यवाही आहे त्या अनुषंगाने या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कार्यवाही केली जाईल. जिल्ह्यामध्ये उमेदवारांनी कोणत्याही पद्धतीची जाहिरात मीडियामध्ये देताना media certification and management committee, monitoring committee, media certification and monitoring committee या कमिटीचं प्रमाणीकरण त्यांना घेणं आवश्यक राहील. तर ही MCMC committee जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आपण स्थापन केलेली आहे आणि ती कमिटीसुद्धा ॲक्टिव्ह झालेली आहे. कोणत्याही प्रकारच्या पेड न्यूज न्यूजपेपरमध्ये येणार नाहीत, आल्यानंतर त्याच्यावरती कार्यवाही केली जाईल. याबाबतचं सुद्धा नियोजन या टीमच्या माध्यमातून आणि मीडिया सेलच्या माध्यमातून केलं जाते. आणि सर्व वृत्तपत्रांनाही आव्हान आहे की कोणत्याही प्रकारच्या पेड न्यूज आपल्या मीडियाच्या माध्यमातून देण्यात येऊ नये. निवडणुकीच्या खर्चाचं लेखे ठेवण्याबाबत उमेदवारांना ज्या डिटेल सूचना आहेत त्या सकाळच्या बैठकीमध्ये आम्ही दिलेल्या आहेत. आणि यावर्षी जवळपास 50% मतदान केंद्रावरती वेबकास्टिंग केलं जाणार आहे. आपल्या SSTच्या ठिकाणी आपण CCTV कॅमेरासुद्धा ठेवणार आहे. तर सर्व प्रकारचं निवडणुकीसाठी जी तयारी आहे ती जिल्हा निवडणूक कार्यालयाची आणि सर्व टीमची तयारी झालेली आहे आणि आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने अंमलबजावणी आहे ती सुद्धा टीमकडून सुरू झालेली आहे. माझं जिल्ह्यातील सर्व मतदारांना नम्र आव्हान आहे, त्यामध्ये विशेषतः जे नवमतदार आहेत, 18 ते 23 वर्ष वयोगटातील जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत, जे 85 वर्ष वयोगटातील मतदार आहेत, दिव्यांग मतदार आहेत, जे होम वोटिंगचा ऑप्शन किंवा मतदान केंद्रावरती येऊन मतदान करणार आहे. सर्व महिला मतदार आणि सर्व मतदारांना नम्र आव्हान आहे की कृपया 7 मे रोजी आपल्या जिल्ह्यामध्ये मतदान होणार आहे, त्यासाठीची सर्व तयारी निवडणूक विभागामार्फत केली जाते. ही मतदान प्रक्रिया शांततेमध्ये फेअर अँड ट्रान्सपरंट पद्धतीने व्हावी यासाठी सर्व दक्षता प्रशासनाकडून घेतली जाते. तर 7 मे रोजी आपण मतदानासाठी आपल्या मतदान केंद्रावरती यावं आणि लोकशाहीने जो आपल्याला मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे त्याचा आपण पुरेपूर लाभ घ्यावा, हे एक माझं नम्र आव्हान सर्व मतदारांना आहे.